नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
कवटाळे गावातील विविध विकास कामासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली सिद्धेश्वर गायकवाड यांनी केली मागणी. सोलापूर अनुसूचित जाती जमाती राखीव मतदारसंघातून विजयी झालेल्या काँग्रेस आयच्या उमेदवार खासदार प्रणिती शिंदे यांनी मतदारसंघात विविध विकास कामांचा झपाटा लावला आहे. मतदार व कार्यकर्ते आणि अधिकारी यांना भेटून नागरिक समस्या व वैयक्तिक लाभ मिळवून देण्यासाठी यशस्वीपणे प्रयत्न खासदार प्रणिती शिंदे यांचे चालू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून उत्तर सोलापूर तालुक्यातील कवटाळी गावात खासदार प्रणिती शिंदे यांनी नुकतीच भेट दिली असता माजी ग्रामपंचायत सदस्य सिद्धेश्वर गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते यांनी खासदार प्रणिती शिंदे यांना सार्वजनिक ठिकाणी विकास कामाची मागणी केली आहे. संविधान चौकामध्ये हायमास्टर दिवे लावणे, CCTV कॅमेरे लावणे, फेवर ब्लॉक बसविणे, त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी जे वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे त्या वृक्षारोपणासाठी जाळीची मागणी या लेटरपॅडवर करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायत या लेटरपॅडवर मागणी करण्यात आल्यामुळे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांच्या सह्याचे निवेदन खासदार प्रणिती शिंदे यांना सिद्धेश्वर गायकवाड यांच्या सूचनेनुसार देण्यात आलेलं आहे. पाहत रहा लाईव्ह महाराष्ट्र. महाराष्ट्राचा विकास, देशाचा विकास.
गरजणाऱ्या त्या वाघाची तुझी रे चाल आहे, तुझी रे चाल आहे, तुझी रे चाल आहे.